भात लागवड करायची असेल तर पेरणी करावी लागते, पेरणीशिवाय ते लावता येत नाही. तर SRT जी पद्धत आता आम्ही नवीन काढतोय ती अशी आहे की आजची जी परिस्थिती अशी आलेली आहे की एकदा पाऊस झाला तो चालूच राहिला, म्हणजे 7 तारखेला पाऊस पडला तो आजपर्यंत चालूच आहे, कोणाला पेरणी करून दिलेली नाही.
हं, हं. बरोबर. करेक्ट. हां, हां.
आणि कोणीतरी धाडस केला, अडचणीचे प्रश्न सोडून पेरणी केली, केल्या काही लोकांनी पेरणी, आणि काय त्याच्यावर काय झालं, आता खूप पाणी बसलं त्या शेतात, ते उगवणार नाही आता.
बरोबर. हं, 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 हं. नाहीये.
तर SRT म्हणजे कसं, आपण अजून त्याच्यात काही नाही केलं, पण आमच्याकडे एक मशीन आहे, त्याच्याने ते गवत सगळं कापतं.
हां. ओके.
गवत कापलं की ग्लायफोसेट एक तणनाशक आहे, ते त्याच्यावर मारायचं त्या ह्या गवतावर, की ते गवत मरून जातं.
बरोबर. हां. अच्छा.
थोडेसे वाफे सुके असले की आमच्याकडे एक साचा आहे SRTचा, तो बरोबर 18 बाय 24, 20 बाय 24 सेंटीमीटर असे आणि अशा खुंट्या आहेत, म्हणजे फ्रेम आहे.
हां, हां. अच्छा. बरोबर.
तो त्या वाफ्यावर असा टेकला की मार्किंग होते.
हां, हां, हां.
मार्किंग झाली की त्याच्यावर 3-4 3-4 बियाणे टोकननी करायचं, डायरेक्ट बियाणं.
बरोबर. हां.
आणि त्यावेळी हे पाणी सगळं काढलेलं असेल, अजून वेळ गेलेली नाही.
हं.
ते एकदा टोकननी केलं की ते उगवतं, उगवून आलं की त्याची गॅप फिलिंग कुठेतरी करायची, जिथे उगवत नाही तिथं, काही कारणाने उगवत नाही. तर असं SRT आहे.
हं.
आणि पुन्हा ते उपटायचं आणि दुसऱ्याकडे लावायचं नाही, ते डायरेक्ट तसंच त्या तिथेच त्याला खत पाणी द्यायचं, सगळं त्याला तसंच वाढून द्यायचं आणि एकदम उत्तम पीक येतं.
हं, हं.
याच्यामध्ये आम्ही काय करतो, अजून लागवडी झाल्या नाही भाताच्या, त्याच्यामुळे ते काढून ठेवलं. इथे एक भांडं ठेवतो पाण्याचं आणि इथून लाईट लावतो.
हं, हं.
इथे लाईट लावलं की रात्री ते चालू करायचं.
अच्छा.
जिकडे इकडे ते कीड असेल काही उडून येणारे, ती बरोबर त्या लाईटवर बघितली का इथे येऊन त्या पाण्यात पडतात.
हां, हां. हां, हां. इथे येते. अच्छा.
त्याच्यात ऑइल सोडायचं थोडंसं.
हां, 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 हां.
ऑइल सोडलं की ते पंख चिकटतात, म्हणजे ते दुसऱ्या दिवशी आपल्याला बघायला मिळतात की कसली कीड आहे, काय आलंय शेतात, कोणता रोग येण्याची शक्यता आहे.
बरं. करेक्ट. हां. येण्याची शक्यता.
जे खेकडे असतात आपल्याकडे शेतामध्ये, सगळे माळात, जंगलात, ते असं असतं की खूप त्रास देणारे खेकडे असतात.
बरोबर.
भात लावो किंवा काही पीक लावो, ते रात्रीच्या जाऊन ते कुरतडून खातात, म्हणजे जवळजवळ बरंच नुकसान करतात.
हां, हां, हां.
तर मी त्याला गेले कित्येक वर्ष लोक कीटकनाशक म्हणजे अतिशय भयंकर विषारी, फोरेट असो, थायमेट असो, वेगवेगळी नावं आहेत, ते वापरतात, पण तरी सुद्धा काय कमी होत नाही.
फोरेट वगैरे. हं, हं, हं.
आणि हा पाला, हा त्या गिरीपुष्पाचा पाला आहे, पण याच्याने ते निघत नाही.
हो. बरोबर. हां, हां, हां. अच्छा.
आज काल आम्ही जवळजवळ 40 बिळं पॅक केले, 40, त्याच्यातले फक्त 6 निघालेत, काही कारणाने ते निघाले असतील.
अच्छा. हां, हां.
पण गवताने आम्ही मुद्दामून गवताने पॅक केलं की ते पण निघतात की नाही, किंवा त्यांना आतमध्येच आवडत असेल तर ते निघणार नाही ना, मरत नसतील तर पण आतमध्ये आवडल्यावर ते कशाला निघतील, म्हणून गवताने पण पॅक केले, पण गवताचे निघाले, याचे निघत नाही मात्र गिरीपुष्पाच्या पाल्याचे.
हां, हां. हां. अच्छा.